चला मित्रांनो, या ब्लॉगमध्ये सुद्धा तुमचं सहर्ष स्वागत आहे. काय झाले शेतामध्ये आणि आंबे जे आहेत आमचे, केशर आंब्याची झाडं आहेत, आम्ही लावलीत. आता काही नवीन झाडं लावलेत. तर त्या झाडांना काय झाले, चांगली झाडं होती, 1.5 वर्ष झालं पिवळट पडली होती, हिरवीगार होती. पण आता काय झाले, थोडंसं काही 5-25 झाडं आहेत, त्यांना पिवळट रंग आला, पिवळा म्हणजे पिवळी पानं का पडलेत काय समजा नाही. मग ते मला वाटतं थोडं नत्र वगैरे कमी पडलं असेल, म्हणून आम्ही काय केलं, युरिया आणला आहे. तर ते युरिया टाकायचं काम चालू आहे. मागं बंधुराज युरिया टाकतात, ते समजा नाही. जर आपण कृषी क्षेत्रामध्ये जर जर हा कोणी व्हिडिओ पाहिला असेल, जे तज्ज्ञ असतील, तर त्यांनी एक थोडंसं आम्हाला गाईड करावं की जर हे पिवळट पडलं असेल तर आम्ही आता थोडा थोडा नॉर्मल युरिया टाकतो आहे, का तर युरियामधनं नत्र भेटतं आणि झाडाची पानं जी आहेत ती हिरवीगार होतात, हे आहे नॉलेजमध्ये. पण याच्या व्यतिरिक्त आणखीन जर काय डोसेस असतील किंवा काय असेल तर प्लीज कमेंटमध्ये लगेच त्याचं औषधाचं नाव सांगा आम्हाला, कारण की झाडं जर अशी पिवळी पडली तर थोडंसं दुःख वाटतं. चला आपण एकदा पुढच्या कॅमेऱ्याने बघू. काय झाले मित्रांनो, आंबं पडल्यात पिवळं, बारकं बारकं छोटे छोटे आंबे आहेत. एक 2-2 वर्षाचे रोप आहेत. 2-2 वर्षाचे आहेत का का 2-2.5 वर्ष झाले? ही 2 वर्षाची झाड आहेत मित्रांनो. पण काय झाले, ही पिवळट रंग काय झाला समजा नाही, म्हणून आता काय करतात बंधुराज, युरिया टाकलाय थोडा, युरिया टाकून ट्राय करू म्हणलं. एक 25-30 आंबे आहेत पिवळे पडलेत. काय त्याच्या खाली पाणी बी एवढं नाही आता, मोकळं रान आहे, आपल्याला होईल. तर युरिया टाकायचं काम चाललंय. थोडं युरियानं काय होतंय, हिरवा जरा फुटतोय आंबा जास्त म्हणजे. हां, तर युरिया टाकला ना काय होतंय, त्याच्यामध्ये नत्र असतं, 46% नत्र आहे. त्याची टक्केवारी जी असते ती नत्राची 46% आहे. तर असा हे युरिया टाकायचं काम चाललं आहे हे बारक्या झाडांना. हे 2 वर्षाचे झाडं आणि 2 वर्षानंतर ही भरपूर चांगली मोठी येणार आहेत, त्याला फांद्या फुटणार आहेत. तर गोळ काय झाला आहे, पिवळं पडल्यामुळे हे युरिया टाकायचं काम चाललं आहे. हे तुझं काय का, हे काय कालवा मध्ये मध्ये हे अशी थोडीशी पिवळी झाडं पडलेत, कशाने पडलेत काय समजा नाही, म्हणून युरिया टाकायचं का. जर तुम्हाला माहीत असेल, कोणी कृषी क्षेत्रातलं नॉलेजेबल जर हा कोणी व्हिडिओ पाहिला तर फक्त सांगा की जरा झाड पिवळं का पडले आणि ह्याला उपाय काय. आता झाड आहेत चांगले आलेत, हे बघा असे आहेत झाडं. आता ही बाग लावली आम्ही नवीन, झाडं चांगले आहेत, 2-2 वर्षाची झाडं आहेत, झाडं चांगली आहेत. जवळजवळ 3 फुटापर्यंत 4 फुटापर्यंत झाड गेले आता हे असं उंचीला. तर 4-4 फुटाचे झाडं झालेत. फक्त काय झाले, थोडी पिवळट पडायला लागलेत. जर उपाय असला तर सांगा.
चला तुम्हाला पुढं दाखवते. बघ, हे असं पिवळं पडलं आहे, म्हणजे हे असं पिवळं पडू नये त्यामुळे जरा भीती वाटते, पिवळं का पडायला लागलं आहे, त्याला नत्र कमी पडलं आहे का काय काय समजा नाही तेच. हे बघा, इथे एक पडला आहे असा पिवळा, बाकीचे हिरवं दिसतात पण हे पिवळे पडलेत, त्याच्यामुळे जरा वेगळं वाटते. पिवळं पडू नये म्हणून थोडंसं युरिया टाकायचं काम चाललं आहे. आणि ह्याच्यामध्ये काय आपलं सोयाबीन पेरलं पेरलं म्हणायला, त्याला ड्रीप केले. तू काय करायला पिओ युरिया टाकते कसं उकरते तुला येते उकरायला? उकरायला ते उकरा बरं, उकर बरं. हां, दगड काढा, उकरा.